आता जी अ, या ठिकाणी भूमिका मांडली गेली त्याच्यामध्ये आदिवासींच्या आरक्षणामध्ये अ, धनगर समाजाचा समावेश करण्यासाठी राज्य शासन वेगवेगळ्या कूटनीती अवलंबते. खरं पाहिलं तर अ, प्रत्येक समाजाला त्याचा वाटा मिळाला पाहिजे आणि म्हणून जी मोठी मागणी होती की जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि त्यानुसार प्रत्येक समाजाला त्याचा वाटा ठरवला गेला पाहिजे. परंतु दुर्दैवानं केंद्र शासन त्या मागणीकडे सातत्यानं दुर्लक्ष करते आणि त्यामुळं अशा प्रकारच्या पळवाटा शोधण्याचं काम त्या ठिकाणी केलं जाते. धनगर आरक्षणाच्या संदर्भामध्ये धनगर बांधवांची फसवणूक सातत्यानं दोन हजार चौदा पासून केली जाते. याच्यामध्ये दोन प्रामुख्याने मुद्दे आहेत की ओरान धांगड ही आदिवासी जमात आहे की जी जवळपास महाराष्ट्रातून नामशेष होण्याच्या मार्गावर आहे आणि ती पूर्ण ती जमात नागपूरच्या आणि मध्य प्रदेशाच्या बॉर्डरवरती राहणारी जमात आहे आणि कुठेतरी नामसाद सादृश्य ना, ना, नामसाधर्म्याचा फायदा घेऊन धांगड आणि धनगर स्पेलिंग फक्त आर आणि डीचा फरक असा दाखवून त्या ठिकाणी धनगर हेच धांगड आहेत असं दाखवण्याचा जो प्रयत्न केला जात आहे तो अतिशय चुकीचा आहे. कारण यापूर्वी दोन सर्वे झालेले आहेत. एक टी आर टी आयने केलेला आहे, जी आदिवासी संशोधन संस्था जी आहे त्याचा अहवाल शासनाला दिलेला आहे. त्याच्यामध्ये क्लिअर कट सांगितलेलं आहे की धन धनगर ही जात आहे आणि धांगड ही जमात आहे. दुसरा सर्वे जो टी I S एसनं जो हे सरकार आल्यानंतर त्यांनी टी I S एसचा अहवाल त्या ठिकाणी टी I S एसच्या सारख्या उच्च संस्थेची त्या ठिकाणी अहवाल तयार करण्यासाठी नेमणूक केली होती, परंतु तो अहवालही अजूनपर्यंत शासनाने झाकून ठेवलेला आहे. याचं कारण की त्याच्यामध्ये धनगर ही जात आहे, जमात नाही असं त्या अहवालात स्पष्टपणे म्हटलेलं आहे. आणि त्याच्यामुळं अशा प्रकारे ज्यावेळेस निवडणूक जवळ येते त्या प्र त्या त्यामुळे मतांचं राजकारण करण्यासाठी आदिवासी आरक्षणाचा धनगरांना ला प्रलोभन देण्यासाठी या ठिकाणी वापर केला जातो. आणि आता सगळे पर्याय करून थकल्यानंतर शेवटी इलेक्शनच्या तोंडावर धनगर बांधवांना त्या ठिकाणी पानं पुसण्यासाठी हा शासन निर्णय काढ काढला जातोय, जो अतिशय चुकीचा आहे. त्याबद्दल मी शासनाचा जाहीर निषेध करतो आणि थांबतो.